आज चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौदा चौतीसावी जयंती उत्सव भारताबरोबर पूर्ण जगामध्ये साजरा होत आहे. आज अत्यंत उत्साहाने दलित बांधवांनी, बौद्ध बांधवांनी हा उत्सव साजरा केलेला आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी सगळ्याच गोष्टीची कार्यक्रमाची रेलचेल झालेली आहे. बॅनरची सुद्धा क्रेज वाढलेली आहे. तरी मी या निमित्त सर्व शेगाववासी बंधू भगिनींना, त्याचप्रमाणे सर्व बौद्ध बांधवांना शुभेच्छा देतो व युवा क्रांती चॅनलने या माध्यमातून मुलाखत प्रसिद्ध केली, त्यांचेसुद्धा मी अत्यंत आभारी आहोत.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती शेगाव शहरात अत्यंत उत्साहात धूमधडाक्यात साजरी झाली. रॅली काढली. या या रॅलीचा अनुभव संपूर्ण शहरात.